पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. जन्मासी येऊनी पहावे पंढरी, नाचा महाद्वारी देवा पुढे. संत सेना महाराजांचा हा अभंग असून महाराजांनी प्रत्येकाला, जन्माला आलेल्या प्रत्येक जीवाला संदेश दिलेला आहे, आवाहन केलेलं आहे की आपण जन्माला आलोय, काय करावं जन्माला आल्यानंतर, तर पंढरी पाहावी, पंढरपूरला गेलं पाहिजे, हे आपलं आद्य कर्तव्य आहे. या भूमिकेतून महाराज आम्हाला संदेश देतात. कारण जन्माला आल्यानंतर केवळ कुटुंब पाहणं, प्रपंच करणं, कामधंदा करणं हेच कर्तव्य आहे असं नव्हे. बघा, एखादी व्यक्ती नोकरीला असते, नोकरीमध्ये त्यांच्याकडं जी जबाबदारी आहे ती पाहणं हे पहिलं कर्तव्य असतं. परंतु नोकरीच्या स्थळापर्यंत जाण्यासाठी त्यांना वाहन आवश्यक असतं. नोकरीचा कालावधी जेवढा आहे, कामाचा कालावधी जेवढा आहे, 8 तासाचं काम आहे, त्यामध्ये मध्येच आपल्याला जेवणासाठी डबा लागतो. म्हणून जाताना गाडीची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था, तिथं गेल्यानंतर काम करताना आळस येऊ नये म्हणून चहा पाण्याची व्यवस्था, हे नोकरी करत असताना त्यामध्ये अडथळा येऊ नये याच्यासाठी या गोष्टी आहेत. परंतु गाडीकडे पाहण्यासाठी, डब्याकडे पाहण्यासाठी, चहा पाण्याची व्यवस्था पाहण्यासाठी मूळ काम बाजूला राहू, मूळ कामच होईना. आणि म्हणून शासकीय कार्यालयात फक्त हजेरी असते, काम होत नाही. हे जसं बाजूला राहतं तसं जीवनामध्ये सुद्धा जीवनाचा अर्थच कळला आहे असं आत्ताच्या वागण्यावरून पाहायला मिळत नाही. आम्हाला जन्म मिळाला, जगणं चालू आहे, प्रत्येकाचा प्रयत्न चालू आहे, परंतु या जगण्यामध्ये आद्य कर्तव्य काय आहे? तुकाराम महाराज सांगतात, पंढरीसी जारे आल्यानो संसारा, दिनाचा सोयरा पांडुरंग. जन्माला आलेल्या, संसाराला आलेल्या प्रत्येकाने काय करावं तर पंढरीला.
काही मंडळी म्हणतील केव्हा जावं, आम्हाला रजा मिळेल त्यावेळी जावं, वेळ उपलब्ध आहे त्यावेळी जावं, आर्थिक विवंचनेमध्ये नाही त्यावेळेला जावं, जायचंय पण केव्हा जावं. आपल्या विचारावर पंढरपूरला जायचं नाही तर पंढरपूरला केव्हा यावं हे पंढरपूर निवासी परब्रह्म परमात्मा पांडुरंगाने आम्हाला सांगितलेलं आहे की भक्तांनी वारकऱ्यांनी पंढरपूरला यावं, त्यांच्या मनाने त्यांच्या विचाराने नव्हे, माझ्या विचारानं पंढरपूरला आलं पाहिजे. हा परमात्मा पांडुरंग पंढरपूरला येणाऱ्याची वाट पाहत उभा आहे. वाट आहे उभा भेटीची आवडी, कृपाळू तातडी उतावीळ. हा उतावळा होतोय, माझे भक्त केव्हा येतील याची वाट पाहतोय. आणि तो वाट पाहत असताना त्याने सर्व भक्तांना वारकऱ्यांना नामदेव महाराजांच्या माध्यमातून या पांडुरंगाने सांगितलंय की मला भेटायला या, केव्हा या, आषाढी कार्तिकी विसरू नका मग, सांगत असे गुज पांडुरंग. पांडुरंग परमात्मा सांगताय की मला आषाढी वारीला भेटायला या. मग या आषाढी वारीचा एक विधी वारकरी संप्रदायामध्ये सांगितला की प्रत्येक वारकऱ्याने आषाढ शुद्ध दशमीला पंढरपूरमध्ये प्रवेश केला पाहिजे. पंढरपूरमध्ये प्रवेश करून आम्ही काय करावं त्या दिवशी? चंद्रभागे स्नान विधितो हरिकथा. पंढरपूरमध्ये दशमीचं चंद्रभागा नदीचं स्नान केलं पाहिजे आणि नंतर एकादशीची प्रदक्षिणा केली पाहिजे. हा पंढरपुरातला मुख्य विधी म्हणजेच नियम सांगितला गेला. वारकऱ्यांची धारणा अशी की पंढरपुरात वारीच्या निमित्तानं गेल्यानंतर पांडुरंगाचं दर्शन नाही झालं तरी चालेल, पण पंढरपूरमध्ये प्रवेश मिळणं हा वारीचा विषय महत्वाने संप्रदायात पाहिला. पंढरपूर मर्यादेमध्ये जे क्षेत्रफळ आहे त्या भूमीत प्रवेश जरी केला तरी वारी पोहोचली ही धारणा वारकरी भाविकांमध्ये पाहायला मिळते. शिवाय ही आता आहे असं नव्हे, पिढ्यानपिढ्या या वारकरी भाविकांच्या मनामध्ये हा भाव जिवंत आहे. बघा, ज्ञानेश्वर महाराज हे 12व्या शतकात होऊन गेले. त्यांच्याबरोबर नामदेव महाराज होते. त्यांच्या काळामध्ये समकालीन त्याच वेळेला संत सावता महाराज होते, संत नरहरी महाराज होते, संत गोरोबा काका महाराज होते. ही सगळी मंडळी त्या वेळेला होती. संत जनाबाई, संत मुक्ताबाई या महिला संत सुद्धा त्यावेळेला होत्या. संत चोखोबाराय, संत सोयराबाई हे सर्व संत पंढरपूरला वारीच्या माध्यमातून उपस्थित असायचे.
त्यावेळेला वाळवंटामध्ये नामदेव महाराजांनी कीर्तन करावं, ज्ञानोबारायांनी अभंग म्हणावा. या नामदेव महाराजांच्या कीर्तनामध्ये पांडुरंगाने नाचावं. नामदेव कीर्तन करी पुढे नाचे पांडुरंग. पांडुरंग परमात्म्याने पाऊल खेळावा, टाळ घेऊन अभंग म्हणत पांडुरंगाने नाचावं आणि त्या कीर्तनामध्ये चाल म्हणण्याचं काम हे संत ज्ञानेश्वर महाराजांनी करावं. त्यांना चाल म्हणण्यासाठी संत जनाबाईंनी सांगावं, जनी म्हणे ज्ञान देवा बोला अभंग, असा संत जनाबाईंचाच विचार एका अभंगातून पाहायला मिळतो. म्हणजे पंढरपूरची वारी ही खूप वेगळी 12व्या शतकात होती, तशीच पुढं प्रत्येक संतांच्या कालावधीमध्येही पाहायला मिळते. विश्वंभर बुवा हे तुकाराम महाराजांचे 8वे पूर्वज, त्यांनी पंढरपूरची वारी केली. या घराण्यामध्ये पिढ्यानपिढ्या वारी पाहायला मिळते. 13वी पिढी, 14वी पिढी आपल्याला पाहायला मिळते. याच पद्धतीनं एकनाथ महाराजांचे पणजोबा संत भानुदास महाराज, या भानुदास महाराजांनी पंढरीची वारी केली. शांती ब्रह्म एकनाथ महाराजांनी वारी केली. ही पाहत असताना त्यानंतर 16व्या शतकामध्ये संत तुकाराम महाराजांनी सुद्धा ही पालखी सांभाळली, वारी केली. आणि म्हणून तुकाराम महाराज सांगतात, पंढरीची वारी आहे माझे घरी, आणि न करी तीर्थव्रत, मी दुसरी वारी करणार नाही, फक्त पंढरीची वारी करेल. पण यातला एक बारकावा मला आवर्जून सांगायचा आहे, ते म्हणजे वारी म्हटलं की धार्मिकता, वारी म्हटलं की पंढरपूरला पायी चालत जाणं, ज्ञानबा तुकाराम म्हणणं, एवढं मर्यादित वारीचं लक्षण नव्हे. वारीची एवढीच व्याख्या आहे असं नव्हे. वारी हा विचार खूप व्यापक आहे. वारीच्या माध्यमातून प्रत्येक पालखी सोहळा ज्या ज्या गावातून पुढे निघतो त्या गावातल्या प्रत्येकाला जीवनाचा आनंद समजून देण्याचं काम वारी करते. जीवनाला संस्कार देण्याचं, विवेक विचार देण्याचं काम ही वारी करते. समाजाला योग्य दिशा देण्याचं काम ही वारी करते. कारण संत विचाराने केवळ धार्मिकता समाजात रुजवली असं नव्हे, धार्मिकता तर हा मुख्य पाया, मूळ कणा आहे, परंतु या माध्यमातून सांस्कृतिक सुद्धा विचार दिले. आणि म्हणून वारकरी संप्रदायातल्या वारीकडे पाहताना ही वारी धार्मिकतेनं आहे, ही वारी सांस्कृतिकतेनं आहे, ही वारी आध्यात्मिक आहे, ही वारी पारंपरिक आहे, ही वारी सांप्रदायिक आहे, ही वारी श्रद्धेची आहे, ही वारी विचाराची आहे, ही वारी सेवेची आहे नव्हे, ही वारी भक्तीची, ज्ञानाची वारी आहे. या वारीकडे पाहताना आम्ही कोणत्या भूमिकेतून पाहतोय?
वारी ही व्यापक आहे. वारीला मर्यादित न पाहता आपण जर वारीला व्यापकतेतून पाहिलं तर वारी कळणार आहे. आणि म्हणून वारीमध्ये काही वर्ग हा स्वच्छतेची वारी म्हणून वारी करतो, एक वर्ग आरोग्याची वारी म्हणून वारी करतो, एक वर्ग हा पर्यावरणाची वारी म्हणून वारी करतो. वारी करणारा ज्याला जसं वारी दिसली, कळली, समजली, आकलन झाली तसं तो वारीकडे पाहतो. पण आमचे वारकरी हे सेवेची वारी, ज्ञानाची वारी, भक्तीची वारी या भूमिकेतून पंढरपूरला निघतात. आणि म्हणून ही वारी आम्हाला घराघरामध्ये मोबाईलच्या माध्यमातून कळावी. आम्ही जिथं बसलोय तिथं वारी लक्षात यावी म्हणून यस न्यूजच्या माध्यमातून आषाढी वारीचं विशेषत्व आपल्याला समजून देण्याचा या भागातून प्रयत्न चालू आहे. वारी मोबाईलवरून कळावी, वारी घरी बसून कळावी, वारी कळवून घेणं खूप आवश्यक आहे. मग आता या वारीला जात असताना वारी म्हटलं की याला व्यापकता आली आणि म्हणून सर्व समाजाचे, सर्व जातीचे, सर्व आश्रमाचे, सर्व वर्णाचे, सर्व भागातली मंडळी हजर राहतात. आणि हजर राहिलं की गर्दी होते आणि गर्दी म्हटलं की रस्ते इतरांसाठी ते बंद होतात. रस्ते बंद झालं की वारी न मानणारा जो वर्ग आहे त्यांना वाटतं काय हे लोक आहे, रस्ते बंद होतात, आम्हाला त्याचा त्रास होतो. बघा, आपल्या देशाचा जो प्रमुख असतो त्यांना आपण राष्ट्रपती म्हणतो. हे राष्ट्रपती एका देशाच्या महत्वाच्या कार्याला जर निघाले, तो जर त्या मार्गावरून तो प्रमुख निघाला तर ते रस्ते बंद केले जातात. रस्ता बंद करणं हे आमच्यासाठी त्रासदायक आहे असं जर कुणी म्हणत असेल तर तो त्रास या देशामध्ये स्वीकारावा लागतो. कारण देशाचा प्रमुख जात असताना रस्ता बंद होणं हे त्यांच्या सोयीसाठी असल्यामुळे इतरांनी ते मान्य करावं लागतं. तसं वारी ही या देशाची संस्कृती, वारी ही या राज्याचा आत्मा आहे, वारी ही आमची परंपरा आहे. आणि म्हणून ही वारी जात असताना जर रस्ता बंद होत असेल, या मार्गावर जर त्या पद्धतीचे विचार येत असतील तर या देशात राहणाऱ्या प्रत्येकाला या पद्धतीने लौकिकातला हा बाकीचा जो विचार आहे तो स्वीकारावा लागणार आहे. कारण या वारीच्या माध्यमातून आम्हाला डोळस असा संदेश दिला आणि ते म्हणजे विचार, संस्कार, संस्कृती, परंपरा. आणि म्हणून ही वारी आम्ही यस न्यूजच्या माध्यमातून समजून घेतली पाहिजे. याच्यासाठी हा विचार मांडण्यासाठी मला बोलावलं त्याबद्दल या वाहिनीचे जे प्रमुख आहेत सन्माननीय शिवाजी सुरवसे सर यांचे मी आभार व्यक्त करतो आणि माझ्या विचाराला इथं पूर्णविराम देतो. पुंडलिक वरदा विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम.
लग्नाच्या बस्त्यासाठी VR Pawar सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची and Paithani. VR Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता 275 चाटी गल्ली, Solapur. फोन 0217 274 4796, 274 4798. Mobile 9552744799.